आनंद महाविद्यालयात संविधान रॅलीचे आयोजन व संविधान जनजागृती कार्यक्रम संपन्न. स्थानिक आनंद बहुउद्देशीय शिक्षण संस्था वायफळद्वारा संचालित आनंद कनिष्ठ महाविद्यालय व आनंद महाविद्यालय वायफळ यांच्या संयुक्त विद्यमाने 26 नोव्हेंबर हा संविधान दिवस साजरा करण्यात आला. संस्था अध्यक्ष माननीय विलास कांबळे, महाविद्यालयाच्या प्राचार्य सौ वर्षा कांबळे यांच्या मार्गदर्शनात वायफळ गावात संविधान रॅली काढण्यात आली. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, सिव्हिल लाईन, वर्धा येथे जागर संविधानाचा कार्यक्रम अंतर्गत घर घर संविधान जागृती काळाची गरज या विषयावर संविधान संवाद कार्यक्रम घेण्यात आला. यात प्रमुख संवादक प्राचार्य सौ वर्षा कांबळे, प्राचार्य प्रशांत वैद्य, कार्यक्रम समन्वयक कुमारी समृद्धी कांबळे, संचालिका यांचा सहभाग राहिला. त्यानंतर विमल फुलझेले यांच्या हस्ते संविधान पुस्तकाचे निशुल्क वाटप करण्यात आले. सक्षम विलास कांबळे यांनी या कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन केले.
आज 26 नोव्हेंबर 2024, आज संविधान दिन महाराष्ट्र राज्यामध्ये आणि संपूर्ण भारतामध्ये साजरा होत आहे. या दिवशी घटना स्वीकार करून तिची अंमलबजावणी 1950, 26 जानेवारी 1949 50पासून सुरू झालेली होती. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे संविधान लिहिलं, जे संविधान लिहिण्याकरता त्यांना 2 वर्ष 11 महिने 18 दिवस हा कालावधी लागला. एवढ्या अथक प्रयत्नातून बाबासाहेबांनी सामाजिक समता, बंधुता हे तत्व आपल्याला आणि अधिकार आपल्याला दिलेले आहे. ते अधिकार इतर सर्वसामान्य लोकांपर्यंत पोचले पाहिजे या उदात्त हेतूने आमच्या संस्थेने, आनंद बहुउद्देशीय शिक्षण संस्था, महाराष्ट्र शासनाच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार प्राप्त ही आमची संस्था असून या संस्थेने व या संस्थेचे अध्यक्ष माननीय विलास कांबळे साहेब यांच्या मार्गदर्शनामध्ये आज हर घर संविधान जनजागृती ही काळाची गरज आहे या कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. या कार्यक्रमाला आमच्या महाविद्यालयाच्या प्राचार्य सौ वर्षा कांबळे मॅडम आणि कुमारी समृद्धी कांबळे, संचालिका, आनंद बहुउद्देशीय शिक्षण संस्था आणि मी स्वतः प्रशांत वैद्य, राष्ट्रीय सेवा योजना समन्वयक, या ठिकाणी आम्ही जनसामान्यांना या संविधानाविषयी जी जागरूकता व्हायला हवी आणि ही जागरूकता करणे, जागृती करणे ही आजच्या काळाची गरज आहे. माननीय अध्यक्ष साहेब यांनी सांगितल्याप्रमाणे तृतीयपंथी व्यक्तीला सुद्धा त्याच्या हक्काची जाणीव, त्याच्या हक्काचा, त्याच्या अधिकाराचं माहिती या संविधानामुळे प्राप्त झाली व त्या महाराष्ट्रामध्ये सरपंचपदी त्या स्त्रीची, तृतीयपंथी स्त्रीची निवड झालेली आहे. खरोखरच बाबासाहेबांनी दिलेला मौलिक आणि महत्त्वाचा अधिकार असून या माध्यमातून आमच्या ह्या छोट्याशा प्रयत्नातून हे जनसामान्यापर्यंत त्यांना त्यांच्या अधिकाराची जाणीव व्हावी, त्यांच्या कर्तव्याची त्यांना जाणीव व्हावी या उद्देश हेतूने आमच्या संस्थेने आमच्या संस्थेने आजचा हा कार्यक्रम या ठिकाणी केलेला आहे आणि आम्ही भारतीय संविधान ही पुस्तिका या ठिकाणी निःशुल्क वाटप केलेले आहेत. या कार्यक्रमाला सर्व समाज बांधव, सर्व वर्धावासीय उपस्थित राहिले आणि आमच्या कार्यक्रमाला उपस्थित राहून आम्हाला प्रोत्साहन दिले. त्यामुळे पुढील वर्षीसुद्धा पुढील आमचं दुसरं वर्ष हे सुद्धा आम्ही हा संविधान जागृतीचा आणि जागर संविधानाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करू, असा मानस आमचे अध्यक्ष माननीय विलास कांबळे साहेब यांनी बोलून दाखवलेला आहे. महाविद्यालयाच्या वतीने, संस्थेच्या वतीने या कार्यक्रमाला जेवढा आम्हाला प्रतिसाद मिळालेला आहे, जे उत्स्फूर्त सहभागी या कार्यक्रमामध्ये झाले, प्रत्यक्ष अप्रत्यक्ष ज्यांचे सहकार्य या कार्यक्रमाला प्राप्त झाले, त्या सर्वांचे मी राष्ट्रीय सेवा योजना कार्यक्रम अधिकारी म्हणून त्यांना धन्यवाद देतो व माझे दोन शब्द संपवितो. जय भीम, जय भारत.
केला आणि त्याच्यानंतर 11 वाजता आम्ही इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ जागर संविधानाचा या अभियानाअंतर्गत स्मृतिशेष सदाशिवराव उकंडरावजी फुलझेले यांच्या प्रथम स्मृती दिनानिमित्त आम्ही जागर संविधानाचा हा कार्यक्रम इथे आयोजित केला आणि याचा संविधानाचा विषय होता घर घर संविधान जागृती काळाची गरज. या संवादामध्ये हा परिसंवाद होता. याच्यामध्ये आम्हाला एवढं म्हणायचं होतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे भारतीय संविधान जे भारत देशाला 26 नोव्हेंबर 1949 रोजी दिलं, त्या संविधानाला कुठेतरी जनजागृती झाली पाहिजे. कारण का आम्ही समाजात ज्या वेळेस वावरतो त्यावेळेस आम्हाला समाजात असं जनसामान्यात येते की बा भारतीय संविधान हे नुसतं जनसामान्याला असं वाटते की बा हे SCसाठी किंवा बौद्ध समाजातील किंवा दलित लोकांसाठीच आहे. याच्यासाठी आम्हाला असं वाटलं की बा संविधान ही काळाची गरज आहे आणि ही प्रत्यक्ष अंमलात आलं पाहिजे आणि या संविधानाबद्दल लोकांमध्ये जागरूकता निर्माण झाली पाहिजे. या उदात्त हेतू ठेवून आमच्या महाविद्यालयाने 26 नोव्हेंबर या 75 वर्ष पूर्ण झाल्यानिमित्तानं इथे संविधानाचं आम्ही हे केलं आहे. तर लोकांना हे माहिती पाहिजे की बाबासाहेबांनी जे संविधान दिलं, हे संविधान ही भारताला दिलेली हे लाख मोलाची देण आहे आणि भारताच्या संविधानावरच आपला हा भारत देश चालतो. आणि विशेष म्हणजे महिलांना आरक्षण, महिलांना जे काही आपण अंगीकारतो, जे काही पाहून राहिलो, हे सगळं भारतीय संविधानामुळेच आहे. आणि हे भारतीय संविधान एकट्यापुरतं नसून हे सगळ्या मानवजातीसाठी आहे. याच्यामध्ये एक आवर्जून एक गोष्ट अशी सांगायची झाल्यास, महाराष्ट्रामध्ये एका गावामध्ये तृतीयपंथी सदस्य म्हणून निवडून आला होता आणि त्याला सरपंच पदासाठी उमेदवारी देण्यास गावकऱ्यांनी नकार दिला होता. त्याच समाजातली एक तृतीयपंथी बाई श्यामिलीताई पाटील यांनी एका एका दिवसात त्यांनी तो न्याय आणला आणि त्या तृतीयपंथी बाईला म्हणजे त्या गावाची सरपंच बनवली. एवढी या संविधानामध्ये ताकद आहे आणि ही ही जनसामान्यामध्ये गोरगरीब पीडित लोकांपर्यंत हे संविधानाचं जागृत झाली पाहिजे, यासाठी हा आमचा उद्देश हेतूने हा आमचा प्रयत्न आहे. आणि हा आम्ही प्रयत्न दरवर्षी अमृत महोत्सवाच्या निमित्तानं आम्ही स्मृतिशेष सदाशिवरावजी फुलझेले आमचे भाऊजी यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आम्ही हा संविधान जागरणाचा कार्यक्रम हा भाग 1, पुढील वर्षी भाग 2 आम्ही सादर करू. आणि याच्यानंतर आम्ही इथे संविधानाच्या घर घर संविधान या पुस्तकाचे निशुल्क वाटप केले आणि कुठल्याही बी प्रकारचा कोणत्याही संस्थेचा किंवा आमदार, खासदार किंवा कोणत्याही व्यक्तीचा आम्ही निधी इथं उपलब्ध करून देत नाही. आमची स्वयंसेवी संस्था आहे, आम्ही संस्थेच्याच वतीने हे कार्यक्रम घेतो आणि जनसामान्यापर्यंत पोचतो आणि तळागाळातला बौद्ध समाजाचा जो सर्वांगीण विकास असलेला व्यक्ती हा बोलका झाला पाहिजे, हे याच्या पाठीमागं आमचं हे उद्देश आहे आणि हा उद्देश आमचा सफल झाला पाहिजे असं आम्हाला वाटते. आणि पुढील वर्षी आम्ही 26 नोव्हेंबर 2025ला आम्ही हा कार्यक्रम पुन्हा मोठ्या स्वरूपात साजरा करू इच्छितो, एवढी आज आम्ही ग्वाही देतो. आणि आमच्या या कार्यक्रमाला आवर्जून जो समाज बांधव उपस्थित झाला, ज्यांना आम्ही संविधानाच्या प्रती त्यांनी आमच्या स्वीकृत केल्या, त्यांना या संविधानाच्या प्रतीपासून त्यांना प्रोत्साहन मिळो हीच सदिच्छा व्यक्त करतो आणि मी माझे दोन शब्द संपवितो. जय भीम.